राज्यात शिंदे सरकार पाहिजे होतं, सगळ्यांना आत टाकलं असतं, मनोज जरांगेंचं मोठं वक्तव्य, फडणवीसांवर नाराजी. सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील तपासाबाबत प्रत्येक मागणीसाठी आंदोलन करावं लागत असेल तर सरकार म्हणून तुम्ही काय केलं? आतापर्यंत 9 जणांना आतमध्ये टाकले ते देशमुख कुटुंबियांनी आंदोलन केल्यामुळेच या आरोपींना तुरुंगात टाकले, पण सरकार म्हणून तुम्ही काय केले असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी विचारला आहे. तसेच राज्यात eknathshinde यांचं सरकार पाहिजे होतं, सगळ्यांना आत टाकलं असतं असं म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी विद्यमान devendrafadnavis सरकारबद्दल नाराजी उघड केली आहे. तुम्हाला किती तिरस्कार आहे हे यावरून लक्षात येत आहे. मुख्यमंत्र्यांचं चालू दिलं नाही, उपमुख्यमंत्र्यांचं काय चालू देणार आहात असंही मनोज जरांगे यांनी नाव न घेता सरकारवर मंत्री धनंजय मुंडेंचा दबाव असल्याचं सुचवलं आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगमध्ये आजपासून ग्रामस्थांनी अन्नत्याग करून आंदोलन सुरू केलंय. फरार आरोपीच्या अटकेसाठी आणि या प्रकरणात काहींना सह आरोपी करण्याची मागणी करत गावकरी आंदोलनाला बसलेले आहेत आणि यावेळी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट देत आपली भूमिका मांडली आणि यावेळी राज्य सरकारच्या भूमिकेवर आणि तपासावर नाराजी व्यक्त करत शिंदे सरकार असतं तर सगळ्यांना आत टाकलं असतं असंही त्यांनी म्हटलेलं आहे. सरकारने या ठिकाणी काळजी दाखवायला पाहिजे होती. मुख्यमंत्री devendrafadnavis देखील या ठिकाणी आले नाहीत. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्याकडे काही अधिकार नाहीत. त्यांना अधिकार दिले तर आरोपी अटक होतील. देशमुख कुटुंबाच्या दुःखाच्या आडून प्रयोग सुरू आहेत. नेत्यांनी येऊन इथं कागदपत्र घ्यायचे हा प्रसिद्धीचा भाग सुरू झालेला आहे असं म्हणत संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तपासावरून मनोज जरांगे पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
दबाव असावा का की हे सगळं होत नाही तातडीने?
दबावाची गरजच नाही ना. इतकं ही क्रूर हत्या झालेली आहे, याच्यात दबावाची काही गरज नाही सरकार. तुम्ही म्हणता ना एकाला पण सोडलं जात नाही, धरलाय कोणचा आतापर्यंत? एखादं नाव तरी सांगा आम्हाला. हे 9 हे ते तुम्ही धरलेले नाहीये, हे स्वतःहून आलेले, तुम्ही आरोपी केलेले नाहीये. आणि हे जनतेने आंदोलन केलेलं आहे आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे हे, त्यामुळे हे आतापर्यंत अटक झालेले. ज्यांचे ज्यांचे आतापर्यंत 3 महिन्यात नावं सांगितलेत, सांगणारे तुम्हाला सगळ्याला माहिती, पुरावे दिलेले, म्हणजे खंडणी मागणारे कोण, खून मागणारे कोण, नावं सांगणारे तुम्हाला माहिती, त्यांना सांभाळणारे कोण, गाड्या पुरवणारे कोण, हेही नावं पुरावे सांगणारे, पुरावेसह सांगणारे, ते नावं कुणी सांगितले हेही तुम्हाला माहिती. घरं कुणी राहायला दिली आणि कोणत्या टोल नाक्यावरून कुंकड गाड्या गेल्या हेही पुरावे देणारे कोण आहेत हेही तुम्हाला माहिती. भ्रष्टाचार कोणी उकरून काढला, भ्रष्टाचार कोणी केला आणि हे याचे अमुक अमुक पुरावे आणि अमुक अमुक नावं हे सांगणारे कोण आहेत हेही तुम्हाला माहिती. आणि परळीमध्ये जेवढे खून झाले हे खून कुणाचे झाले आणि कुणी केले हे पुरावे देणारे आणि माणसं सांगणारे आणि या सगळ्यांना सहारोपी करा म्हणणारे कोण आहेत हेही तुम्हाला माहिती. पोलीस कोण, PI कोण, API कोण हेही नावं सांगणारे आणि सहा आरोपी करा म्हणणारे ही कोण आहेत हेही तुम्हाला माहिती. हॉस्पिटलमध्ये जाताना डॉक्टरांनी नुसतं डोक्यात मुंग्या आल्या म्हणून ऍडमिट करून घेतलं, पण तिथं रोहित रोहित म्हणून कोण बोंबलत होता हे नाव सांगणारे कोण आहेत हेही तुम्हाला माहिती. तरी एकही सहा आरोपी आतापर्यंत 3 महिन्यात होत नाही. मग नेमकं ह्या प्रकरणाचं तुम्हाला सरकारला करायचंय काय? आता ह्यो शोधाचा विषय झालेला, आरोपी शोधाचा विषय लांब राहिला, ह्यो शोधाचा विषय झाला. नाव सांगणारे तुम्ही, पुरावे देणारे तुम्ही, सरकार तुम्हीच. एक आरोपी होत नाही आणखी तरी कुटुंबाला बसायची वेळ येते, परत दुसऱ्याला म्हणणार तुम्ही राजकारण करता, म्हणजे तुम्हाला पळून जायला वाट येते. तेवढा एक शब्द वापरायचा आणि मोकळं व्हायचं. पण तुम्ही केलं काय आतापर्यंत त्याच्यात? साधा तुम्हाला आणखीन उद्योग निकम देता नाही आले. एकदम किरकोळातला किरकोळ विषय. मागणी करणारे तुम्हीच, द्या म्हणणारे तुम्हीच, बैठका घेणारे तुम्हीच, मुख्यमंत्र्यांकडे मस्साजोग गावकरी घेऊन जाणारे तुम्हीच, आणि होऊ नाही देणारे बी तुम्हीच. मग दुसरा काय?
Bureau report, SBN Marathi, Jalna.